Hi, what is your name? Pratibha. My name is Ateya. I am
क्या कर रहे हैं आप?
मैं कर रही हूँ इन मैम के लिए टाई कर रही हूँ मैं.
काय करते तू? क्या बनाया आपने?
मैं टाई बना रही हूँ इन मैम के लिए. ये वाली मैम यहाँ कुर्सी पे बैठे इनके लिए.
अच्छा. अच्छा, कौन बैठे खुर्ची पर?
कुर्सी पर लैबिट बैठे, मिस्टर लैबिट.
अच्छा, खुर्चीवर कोण बसले बघू दे. सरक सरक एक मिनिट. ए वाव, किती छान रॅबिट बसवलाय ग, मस्त. काय करणार आहे आता ते ह्या रॅबिटला?
आप वो कैरेट वाली टाई पीना चाहते.
अच्छा, गाजरची चहा बनवते रॅबिटला. छान बनवलंय हा.
हाँ, मतलब पिंक है, मतलब पिंक वाले टाई पीते हो.
हाँ, सुंदर.
ऑरेंज कौन से वाले?
हा.
ऑरेंज कैरेट टाई पीते.
अच्छा, छान बनवलाय चहा पण हा. हे काय?
ये अरे ये तो वे ये टॉय के साथ उसका नाम है यूनिकॉर्न.
हम्म. अच्छा, घर पण खूप छान आहे का तुझं?
और ये हमारे फोटो. हाँ, ये इसका टॉय है.
हम्म, मस्त.
बहुत सारे टॉय थे उसके पास, अच्छे बैग भी है, नीचे रखे हुए हैं.
हम्म. संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहे आणि आता आपल्याला मार्केटमध्ये जायचं आहे. थोडंसं सामान खरेदी करायचं आहे, फुलं आणायचे, सफेद फुलं, धोत्राची फळं जर भेटले तर नक्कीच आपण आजच्या दिवशी आणणार आहोत, कारण उद्या भेटेल की की नाही भेटेल हे सांगता नाही येणार, कारण उद्या महाशिवरात्रीची बरेच जण बाहेर पडतात. आज जर भेटलं तर अतिउत्तम. आणि बेलाची पानेही आणायची आपल्याला, तर साधारण आपल्याला एकशे आठ बेलाची पाने पाहिजे आहेत. बघूया किती भेटतात. चला तर मग.
अकेले अकेले वन टू थ्री पहले ताकि आली लेफ्टी लेफ्टी चक्की आला निदान लेफ्टी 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 लेफ्टी.
मार्केटमधून आपण बेलाची पाने आणलेली आहेत. बघूया आता त्यातली किती पाने चांगली निघते आणि किती खराब निघत आहे. साधारण मी तीन पिशव्या आणलेल्या होत्या बेलाच्या पानाच्या आणि घरीही बेलाचं झाड आहे तर त्याचेही बेलाचे पाने निघतील. ह्या बेलाच्या पा विकतच्या बेल आणले त्याच्यामध्ये बरीचसे पानं शक्यतो खराबच निघतात, कारण काही किडलेली असतात तर काही तुटलेली असतात. आणि महादेवाला एकशे आठ बेलाची पाने समर्पित करायची तर ती शक्यतो किडलेली किंवा तुटलेली नसावी, म्हणून मी एका पिशवीमध्ये चांगली जी पाने आहे ती एका पिशवीत भरून ठेवणार आहे, म्हणजे आपल्याला उद्या घाई होणार नाही आणि वेळेवर वेळेवर वस्तू नाही सापडली तर परत गोंधळ उडतो, म्हणून मी आजच तयारी थोडीशी करून ठेवणार आहे.
पान हे किडकं पण नसायला पाहिजे आणि व्यवस्थित तीनच पानं पाहिजे याला शक्यतो.
आणि मार्केटमधून मी फुलेही आणलेली आहेत, तर फळे काही भेटलेली नाही, जसं की धोत्राचं फूल फळ काही मिळालं नाही आज मला, तर मी फक्त सफेद फुलं आणि
दोन पानं असेल तर चांगलं, नाही ते पूजेला तीन पानं पाहिजे आणि किडलेलंही नसावं किंवा ते तुटलेलं नसावं. बघा हे पान इथे किडलेलं आहे आणि तुटलेलं पण आहे, तर हे पान पूजेला चालत नाही.
बेलाची पानेच घेऊन आलेले आहे. तर बेलाचं पान आपण जेव्हा महादेवाला अर्पण करतो तेव्हा ते उपडं ठेवायचं आहे आणि त्याचं
असे तीन तीन पानाचेच आपल्याला बेलपत्र महादेवांना व्हायचे आहे पिंडीवरती.
देठ काढून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला जे काही तुम्हाला मंत्र म्हणायचा असेल किंवा सगळ्यात साधं सोपा महादेवाची एकशे आठ नामावली म्हणून तुम्ही ते बेलाची पानं प्रत्येक नावाला समर्पित करू शकता.
साधारण एकशे आठ बेलाची पाने पाहिजे. बघूया आता याच्यामध्ये किती पानं निघतात ते.
जर तुमच्याकडे बेलाची पाने नसेल तर तुम्ही ऑप्शन म्हणून तांदूळही वापरू शकता. एकशे आठ तांदूळ प्रत्येक नावाला तुम्ही वापरू शकता.
एवढ्या बेलांमधून एवढी पानं, ही बेलाची पानं खराब निघाली, काही तुटलेली किंवा किडकी, ते पूजेला चालत नाही. त्यामुळे मी अगोदरच साईडला काढून ठेवले, म्हणजे मग वेळेवर घाई नको. आणि साधारण एवढे पानं माझ्याकडे साठ पानं निघालेली आहे. अजून मला साठ म्हणजे सत चाळीस आणि अठ्ठेचाळीस पानांची अजून गरज आहे. तर आपल्या घरातही बेलाचं झाड आहे, तर त्या त्याची आज आपण पाने तोडूया. आपल्या तिथे छान तुळशीचं आणि बेलाचे झाड आहे, तर आज आपण आपल्या बेलाच्या झाडाचे पाने तोडूया. थोडीशीच आहे, पण जेवढी निघतील तेवढी, मग परत आपल्याला आणावं लागेल अजून.
महाशिवरात्रीच्या दिवशी बरेच जण उपवास हा निर्जली आणि म मौन असतं बऱ्याच जणांचं. ज्यांना शक्य असेल त्यांनी नक्की करावं आणि ज्यांना शक्य नसेल त्यांनी आपल्या फराळाचं खाऊनही उपवास केला तरी चालतो. परंतु महादेवाचा जर उपवास सोडायचा असेल तर महादेवाचा उपवास सोडवण्यासाठी कौट हे फळ आहे, तर त्यामध्ये थोडीशी साखर मिक्स करून त्याचा नैवेद्य म्हणून ग्रहण करता आणि याच्यावरतीच आपल्याला उपवास सोडायचा असतो. तर तुम्हाला मार्केटमध्ये सहज कौट मिळून जाईल आणि नसेल मिळत तर ऑनलाईन साधारण एकोणावीस रुपयालाच कौट मिळतं, तर ते तुम्ही ऑनलाईन मागून यावरती तुम्ही उपवास नक्की सोडावा, कारण कौटाचं महत्त्व महाशिवरात्रीला खूप आहे. तर तुम्हाला नक्की भेटलं तर याच्यावरतीच उपवास सोडवावा.
आपल्या बेलाच्या झाडाचेही आपल्याला छोटे छोटे नाजूक असे चाळीस पानं निघालेले आहे.
संध्याकाळची वेळ होत आलेली आहे, पोरांना मुलांना काहीतरी सर्दी झालेली आहे, तर थोडंसं गरमागरम सूप बनवून देते. सूप पिलं की थोडंसं घशालाही बरं वाटतं आणि थोडंसं तोंडाला चव येते, म्हणून मी इथे दोघांनाही सूप बनवलेलं आहे छान. आणि संध्याकाळी दिवाबत्तीची वेळ झालेली आहे, तर दिवा देवाला दिवा लावूया आणि संध्याकाळच्या जेवणाची तयारी करायची आहे. तर आज प्रदोष असल्यामुळे सोमवारचा उपवास, एकादश झाली सोमवारी, मंगळवारी प्रदोष आला, बुधवारी महाशिवरात्रीचा उपवास आणि गुरुवारी स्वामींचा उपवास, असे लागोपाठ चार उपवास आलेले आहे. तर या आठवड्यात पूर्ण उपवासाचंच फराळाचं काहीतरी बनवायचं आणि संध्याकाळच्या वेळेस प्रदोषला आणि सोमवारच्या दिवशी भाजीपोळीचा भाजीपोळी खाऊन उपवास सोडवायचा आहे. तर आज प्रदोषला प्रदोषचा उपवास सायंकाळी सोडवायचा, तर यावेळेस आज मी चाललाय विचार की soyabenn इथं भिजत घातलं होतं आणि सोयाबीनचा मला आज खिमा बनवायचा होता की जो की खूप पौष्टिक असतो आणि पनीर वेळेवर नसेल तर तुम्ही घरच्या घरी याला सोयाबीनला भिजत घालून मस्तपैकी जशी भुर्जी बनवतो आपण तशीच soyabenn खिमाही बनवून. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.